आवाज देणार होते मी.
हा मग?
झोपा काढायचे पैसे घेता का?
हा?
झोपा काढायचे पैसे घेता?
तुम्ही कोण आहे झोपा काढायचे पैसे म्हणजे हा?
मी मी एक बाई माणूस आहे, दिसत नाही का?
बाया माणूस दिसत आहे ना बाया माणूसच आहे
हा. आज जायचं होतं मला.
कशाला
कामाला.
कुठं मधी
मध्ये. म्हणजे मी सरांना फोन करून आलेली ना त्यांनी आजपासून बोलवलं होतं.
सरांनी तुला
हा. हा. मला म्हणजे मग दुसरं कुणाला का?
अन कशाला बोलवलं सरांनी तुला
इथं काय चालू राहतं?
हा?
इथं काय चालू राहतं?
तिथं आतमध्ये ते ऑफिस आहेत मोठाले
हा मग त्याच्यासाठीच बोलवलंय.
बुकिंगचे याचे त्याचे लई आहेत
हा मग मला त्यासाठीच बोलवलेलं ना.
कोणत्या साहेबांनी कोणत्या साहेबांनी बोलवले तुला
जॉबसाठी सांगितलेलं होतं. तुमचे कोणते साहेब आहे?
इथं तीन साहेब आहेत
मग तिन्ही तीन तिन्ही सोबत बोलणं झालंय.
हा?
तिन्ही सोबत बोलणं झालंय.
तिन्ही सोबत
हा.
आणि आता आता दोनच साहेब आहेत तिथं
मग एक गावाला गेले असन.
हा गावाला गेलेत ना
हा मग हे का मला माहित होतं ना.
हा अय, अय.
मग जाऊ का? जाते मी. काय?
परवानगी लागत ती आतमध्ये जायला मग काय आम्हाला तिकडून फोन आले तर तुम्हाला सोडायचं का असं कसं काय कोणी याव जाव घरा तुम्हाला आहे ही कोणती पद्धत आहे?
परवानगी? कशाची? आव जाव घर नाही नाही घर नाही ऑफिस आहे.
हापिसच आहे ना मग असं तर कोणी येईना कोणी शिरण आतमध्ये मला साहेबांनी बोलवलंय साहेबांनी सांगितलंय हा इथं गेटला ठेवलंय मला
हा मग? मग तुम्हाला कशाला ठेवलंय? तुम्हाला कशाला ठेवलंय? मग तुम्ही तुमचंच काम करा ना.
हा मगच काम करू राहिलो ना मी चल माग होय मग
तुमचंच काम करा. हा मग जाते मी आता. माग कशाला? माझं काम आहे आजपासून मी कामावर आलेली आहे.
मला साहेबाचा फोन आल्याशिवाय मी कोणाला सोडत नसतो आतमध्ये हा?
मग फोन लावा. फोन लावा.
फोन लावा म्हणजे बैस खाली बैस तवर साहेबाचा फोन आल्यावर येईल
अहो मग फोन लावा साहेबांना. हा का थोडं पुढं वा बरं.
कुठं कुठं होतो म्हणजे
पुढं. हा सांगा आता. आता मी खाली बसणार का? योग्य वाटतं का ते?
कॅमेरे चालू आहेत बरं का बाई तिकडून लय शहाण बरा करू नका तुम्ही हा
चांगली गोष्ट आहे ना कॅमेरे चालू आहे तर बरं आहे ना. अहो सेफ्टीसाठी चांगलं राहतं चोर येत नाही. माहितीये का काही चोरी वगैरे झाले तर तुम्हाला दिसतं त्याच्यामध्ये.
बरोबर आहे ना, दिसत ना त्याच्यातून
कॅमेरे चालू आहे मग तुम्ही झोपात हे बी दिसत असं कॅमेरे.
हा? नाही कॅमेरे तिकडून तसे लावलेले आहेत पण गेटला आहेत पण थोडे तिरके आहेत थोडे.
हा मग बरं आहे जाऊ दे मग. हा मग ठीक आहे ना मला काही प्रॉब्लेम नाही. मी आता गेले का वरती मग इकडे करून देईन तो ना.
तिकडे करून देतात म्हणजे
नाही गेटकडे तोंड करून देईन ना मग.
साहेब आल्यावर या बाई तुम्ही जा.
नाही ना हो असं ना काका मी लय लांबून आणली हम्म.
लांबून आले काका म्हणते काय मला काका नको म्हणू मला हा
मग काय म्हणू? काय म्हणू? बाबा तर म्हणू शकत नाही तुम्ही बाबाच्या वयाचे नाही ना.
नाही बाबा नको म्हणू
मग पण मला घरी बाबा आहे माझेवाले आजोबा.
वॉचमॅन साहेब म्हण ना वॉचमॅन साहेब मग
साहेब डोक्यात काय पाणी बिणी झालं काय? लायकीत राहा जरा लायकीत.
वॉचमॅन मी इथं साहेब म्हणायचं वॉचमॅन साहेब मग
हा तेवढंच बाकी राहिलं. पायातली वान पायातच बरी दिसते डोक्यावर घेतल्या का मग मिरावं लागत आहे. तुला माहितीये का मी कोणत्या पोस्ट वर आहे?
अ ते पोस्ट बिस्ट मला सांगू नका बरं का बाई तुम्ही हा मी काय इथं काही नवीन नाही आलो तुमच्यासारखं खाली बसा त्या खुर्चीच्या खाली
बर अच्छा. नाही नीट राय बरं का तू नीट राय.
आणि तुम्ही काय म्हणले ते याच काय म्हणले ते उंचीच
ते उंचीला मारा आग- लाव गोळी तिकडं पण तुला मी दाखवते मग इंगा थांब.
हा अय अय माग वय माग वय
हा, काय माणूस आहे?
माग मला आतमध्ये बोलावलंय साहेबांनी साहेबांनी बोलावलंय
हा कुणी कशाला बोलवलंय तुला साहेबांनी हा
हा. आज ना माझी नवीन जॉईनिंग आहे हा
नवीन जॉईनिंग आहे ती जॉईनिंग तिकडं
तुझी पण जॉईनिंग होती का आज?
हा
माझी पण आजच होती.
हा भाई
हा पंधरा दिवसापासून मी इंटरव्ह्यू दिलेला होता.
मी बी तेव्हा दिलता इंटरव्ह्यू मध्ये दिसली नाही तू हा, नाही दिसली.
हा. नाही का? होते मी तिथं.
आ, होती होय हा का ते हा, मी आलो ते खाल्लेवाडीहून ते मॅनेजर साठी पोस्टला आलोय ना मी
लास्टच्या बँचला होते ना. हम्म. कुठून आला? हा का? मी पण तीच आहे.
ए हे तुम्ही इथं गप्पा जोडायला आले का कशाला आले तुम्ही नेमकं चाललंय का तुमचं हा
कशाला म्हणजे? तुला दिसत नाही का आम्ही बोलतोय म्हणून?
अरे तुला काय वाटतंय की नाही आम्ही दोघं साहेब आहेत आणि मग
साहेब आहेत कुणाचे आहेत
हा मग आता इथं कामाला जॉईनिंग नाही का आमची
ए साहेब आतमध्ये तिथं
हे- याला मग आपण मी म्हणतो आपण जॉईनिंग झालो का पहिले याला काढून टाकू हा.
नाही आज मग कन्फर्म आहे जॉईनिंग झालेलं आहे मग आजपासून मला ड्युटी बोलवलेलं आहे.
माझी बी झाले नाही मला जरा थोडासा उशीर झालाय म्हणलं काय होतंय का पण हे आता मग याचा पगारच कमी करून टाकू नाही तर मी काय म्हणतो काढूनच टाकू आपण
हम्म. हे झोपेल होतं इथं झोपायचेच पैसे घेतो वाटतं. नाही नाही मग वॉचमॅनगिरी कोण करेल?
ए थांब रे मी काय म्हणतो हे काढूनच टाकू दुसरं ठेवू.
दुसरा लगेच भेटेल का सरांना?
आम- आम- आता आपलं आपण बघून देऊ ना मग आता आपलं कामच करायचं म्हणल्यावर पहिलं चांगलं काम करू पहिले याला हाकलून देऊ
हा ते पण आहे म्हणा. हा तुमचा कोणी मित्र असेल ना गावातला? हा.
ए तुम्ही गेटच्या बाहेर वा. निघा दोघं बी हा मग
कशाला? आम्ही गेटच्या बाहेर जायचं ना तू काय करणार इथं?
अ मग?
मी वॉचमॅन इथं
असलं मग मग आम्हाला आतमध्ये सोड ना मग
हा आम्हाला तिकडून जावं ऑर्डर येईन का मला तेव्हा मी तुम्हाला दोघाला सोडून आतमध्ये या. आणि तुम्ही हे चाबऱ्या बाऱ्याचं बोलू नका मी हे आहे आणि मी ते आहे.
आणि जर निघालो मग काय करायचं?
तुमच्या अवतार होऊन तरी कळत आहे का मला हा
काय काय
अवतरावर जाऊ नको.
हा
इंजिनियर कुशाल मानतात तुम्ही
हा.
इंजिनियर
मग
इंजिनियर याला ऐकलं जास्त ते काय मॅनेजर म्हणलं मॅनेजर सका
मॅनेजर म्हणलो आम्ही हा
तुम्ही मॅनेजर आहेत काय तुम्ही
रात्री काय कानात किडा बिडा गेला होता काय?
तुम्ही मॅनेजर होय
आता काय मग आता
तुम्ही मॅनेजर का बाई हा
असं काय बघतो कधी काय माणसं बघितले नाही का काय
तुमच्या अवतारून दिसत नाही तुम्ही जा
अवतारावर नको जाऊ तू आमच्या हा, तुला मी आत्ताच सांगते.
हा. काय
नंतर तुला लय महागात पडल मग.
कस काय मागत पडल हा
कस काय? कळल ते नंतर थांबा हो, वेळ आल्यावर पहिले सरांचा फोन येऊ द्या.
हा.
हो तुमच्याकडे फोन आहे ना? लाव बरं एक फोन.
बर बर.
नेमका आज माझा रिचार्ज संपला.
लग्न झालंय का हो तुमचं?
हा, नाही ना हा.
नाही का? अ, फोन लावा ना फोन.
हा हा जा तू जा तू जा बाई, तू जा हा?
कसं काय तुझा? अहो काय वाटतं का तुम्हाला आम्ही केव्हाची इथं बसलोय तिला खुशाल काढून दिलं मधी.
म्हणजे नाही नाही.
अहो ती नेहमीची आहे हा
नेहमीची मग आ- मग आम्ही पण आता उद्यापासून आजपासून नेहमी येणारच आहे ना.
उद्यापासून आल्यावर तुम्हाला सोडीतच आहे ना मग मी
नाही नाही थांब थांब मला फोन लाव
तू थांब रे. हा.
हो धमकी देत नका जाऊ बरं का. लावू
नाही लागत आहे का?
फोन
फोन स्विच ऑफ लागतोय
सुचत बघू एक नंबर लावते मी. तसं मी काढून
सरांचा फोन आला का तुम्हाला सोडून देतो मी मला काय?
नंबर पाठ करून येईल तुम्ही थांब रे एक मिनिट.
हो नीट बोला ना.
हॅलो हॅलो नाही अं, बरं सर आले का फोन करायला लावा. हा सर ना बाहेर गेले ते फोन करणार आहे.
हा, आता आता तू आम्हाला फक्त एकदा जाऊ दे आतमध्ये तुझा कार्यक्रम आहे.
हा? कुणाचा माझ्यावाला
तुझा हा
बरं मी एक राऊंड मारून येते मध्ये आतमध्ये काय काय बघून येते म्हणजे मला कसं पुढे काम करायला समजेल हा तुम्ही दोघं बोला.
मी
अहो तुम्ही येऊ द्या ना फोन येऊ द्या साहेबाचा तुम्हाला सोडतो मी ते
हा का बर मी
मग तेव्हा इथंच बसायचं सरांनाच लावला होता ना.
आता तुम्ही कुणाला फोन लावला होता बरं सरांना लावला तर मग सर माझ्याकडे फोन आल्यावर मी तुम्हाला सोडून देतो आतमध्ये
ए हा बघ तू आधीच ना तुला सांगतो डोकं खाऊ नका उगा बाई माणूस आहे म्हणून मी शांत बसलोय नाही तर मा इतका येडा कोण नाही हा. हा.
हा? काय?
म्हणजे तसं नाही बोलावं लागतं तसं त्यांना जरा बोलावं लागतं मी काय म्हणतो नाही तसं नाही तर लग्न झालंय का
मग तुम्ही येडे का? अं, नाही अजून तरी नाही घरचे बघतायत पण बघू आता काय होतं.
हा हा हा. म्हणजे माझं बी नाही झालं
का बरं?
म्हणजे आता एकदा सेटल झालं ना म्हणजे कसं आता नोकरी पाणी असल्यावर मग टेन्शन नाही ना.
हा हा पोर नसेल भेटत ना त्याशिवाय.
नाही नाही वाट्या आलत्या लई मला आवडलं पाहिजे ना तुमच्यासारखी भेटलीच नाही म्हणजे तुमच्यासारखी कोणी मला दिसलंच नाही ना
मग? हा. कोणासारखी? हम्म कसं या जगात आहे ना एकसारखी चेहरे दिसणारे सात राहतात.
हा.
भेटेल भेटेल ट्राय करत राहा.
कशाला भेटायचं आता आता हाय संग मग काम करतोय संग मग संसार करू अ, म्हणजे असा विचार चालू होता माझा नाही का पेमेंट किती
काय? अं, मला पंचेचाळीस वर आहे.
हा का?
तुम्हाला?
हा, नाही मला चाळीस आहे
नाही का? तसं मला जाधव सर म्हणले तुम्हाला अजून देतो एक्स्ट्रा करून.
अं, पंचेचाळीस चाळीस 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 ऐंशी पंच्याऐंशी वा हा आपलं घर हा आरामशीर ठीक का आपण बसून
तुम्ही माझं पेमेंट तुमच्या का मोजू राहिले पण?
मग हा नाही ते तसं आपलं आता होऊन जाईल म्हणजे नाही का आता आता विचार जुळल्यानंतर मग
काय? हा ते आता ऑफिसमध्ये ना हा बघू ना आता काय होतं काय नाही ऑफिसमध्ये खूप कामं राहते ना आपल्याला टाइम नाही भेटणार बरोबर आहे.
हा हा हम्म.
आता बघू ओळखी पण ह्यो काय काम कांदून ऐकू राहिलं का आपलं बोलणं?
अय काय
हा? काय मी गेटवर आहे न काय म्हणजे
मग जाईन घरी
हा घरी जा ए भाऊ ड्युटी करू राहिलो मी इथं
मग आम्हाला ड्युटी करायची आम्हाला का आतमध्ये जाऊन द्याय ना
हा?
हम्म टाइम झाला आमचा जरा एक तास कमी झाला ना तुझंच नाव सांगू देऊ आम्ही.
हा.
मला साहेब आबाय मग हे काय तुमत नाही तुम्हाला आतमध्ये सोडायचं ना आणायचं न्यायचं ना भाऊ पण जेव्हा मला सरचा फोन येईल तेव्हा मी तुम्हाला सोडून
कळल तुला हम्म, आता मध्ये जाऊ दे रे एकदाच मग तुला सांगते नंतर मी माझा हिस्सा थांबतो. लय तू ट्याव ट्याव करू राहिला आता.
एक तर आमच्याकडे वेळ कमी असतो ड्युटीला जावं लागतं टायमिंगला त्याच्यात तू सोडी ना आम्हाला
बरोबर आहे ना फोन आला साहेबचा
बरोबर नाही थांब तुला त्याला आवाज नाही.
आवाज ते सायलन्स मोडवर टाकलेला आहे ना ते सायलन्स सायलन्स
कोणत्या मोडवर?
आ-
काय म्हणजे ते मग आपली एवढी शाळा नाही झाली
Silent.
हॅलो.
हा बोला ना सर. येस सर.
अरे ते गेटवर एक नवीन जॉईनिंग होतं अं, एक मुलगा आणि एक मुलगी आली का रे?
हा आलेले सर.
मी एक तासापासून वाट बघतोय त्यांची मला वाटलं ऑफिसमध्ये आले असतील मी मीटिंगमध्ये होतो जरा
ये. अहो सर तुमचा फोनच नाही आला त्याच्यामुळे मी सोडलंच नाही त्यांना
सोडायचं ना. हा?
आलेले ते एक हा एक एक सव्वा तास झालाय सर.
अरे त्यांचे दोघांची दो- दोन्ही शॉपला मॅनेजर म्हणून पोस्ट आहे त्यांची त्यांना तू अडवून ठेवलं का?
हो का सर?
हा तुला काहीतरी वाटायला पाहिजे ना.
सर सॉरी सर चुकलं चुकलं माझ्याकडून. पाठवून देतो त्यांना हा येस सर जा तुम्हाला बोलवलं सर
पाठवून दे त्यांना ताबडतोब.
हिची तर तालतोरच बदलली
चल येते का? हा. बरं चला उशीर होतोय.
तुम्ही वा पुढे मी येते मागून.
नाही नाही याचा काय भरोसा नाही चला संग जाऊ.
का म्हणजे?
हा, संग जाऊ ना.
नाही तुम्ही वा ना पुढे माझं काम
बरं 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 येऊ का?
हा या.
सर कोण म्हणेन?
सर आहेत ना तिथे.
बरं, बघतो तो.
अरे जाड्या सर काय म्हणले सांग आता सर काय म्हणले खरं खरं सांग.
हा? सर काय म्हणले एक तासापासून आहे ना त्याला सोडायला पाहिजे होतं एक तास कमी बसवलं तिथं हा?
हा? तू काय म्हणे आमच्या तुमच्या कपड्यावरून वाटत का तुम्ही मॅनेजर आहे? काय बोलले सर तुला?
हा हा.
मॅनेजर आहे ना आम्ही कपड्यांना नको जाऊ आमच्या कळलं ना? तू थांब आता नाही सरांना तुझं नाव सांगितलं ना मी तू झोपा काढतो गेटवर नाव नाही सांगणार माझं अर्चना म्हणून कळलं का?
तसं नका सांगू काही हो ताई तुमच्या पाया पडत आलो गेल्या भाऊ हो सांगू नका बरं का सरला असं काही
थांब तू आता
ओ वॉचमॅन काका काका.
हो.
काय तुम्ही नुसता झोपा काढताय असं कुठं असते का?
काय? काय आलं पूजा ताई?
काय नाही तुम्हाला काढले आता.
काय काढलं?
हा.
कुठून?
तुमची ड्युटी वरून काढले आता ते नवीन मॅडम आले नाही का?
हा हा
हा मग ते नवीन मॅडम मॅडमनी काढायला लावले. तुम्ही नुसता झोपा काढताय.
ते नाही कुठून बघितलं?
ते तुम्ही एवढे एक तास भर त्यांना थांबून धरले मग ते काय म्हणले होते मॅनेजर होते ना ते तुम्ही काही उटपटंग बोलले त्यांना ते तर लय राग लय चिडलेले बाई.
आता मला तरी काय माहित. पूजा एक एक काम करा पूजा ताई तुम्ही त्यांना सांगा त्या मॅडमला तेवढं मला राहू द्या मी लय गरीब माणूस आहे राव. हा
आता ते माझ्या हातात थोडी येते तर नवीन त्यांनीच टाकलेली आहे नवीन वॉचमॅनला आणलेली आता.
हा? तेवढं सांगा ना तुम्ही करा ना काहीतरी.
नाही आता माझ्या हातात नाहीये तुम्ही तुमचा जा ते नवीन वॉचमॅन येते ना.
ताई तेवढं सांगा ना.
हा बघते पण
पूजा ताई तेवढं सांगा ना मॅडमला लय गरीब आहे म्हणा दोन तीन लेकरं म्हणा त्याच्या माग बाया आजारी काही मग.
काय काका तुम्हाला कळत न- करायला पाहिजे त्या गोष्टी.
आता असं काय माहिती मला वाटलं आता ती काय आहे तरी असं असं तो लढ.
जाऊन दे आता जाऊन दे मी जाते नाही तर ते.
तू गेला नाही का अजून?
आ नाही ना मॅडम नका.
गेला नाही अजून? नाही ना नाही मी सरांना सीसीटीव्ही कॅमेरा दाखवला.
बोलले तू झोपलेला होता म्हणून.
हा
नका नका मॅडम असं नका करू हो मी लय गरीब माणूस आहे हो.
नका नका काय नका नका मग झोपताना लाज नाही वाटली का
लय गरीब आहे हो. नाही गरीब आहे हो म दोन चार पोर आहेत माझ्या लेकर आहेत.
गरीब आहे हे आता आठवलं का आपल्या आपण इथे येतो कशाला ड्युटी करायला मग ड्युटीच करायची ना मग तुम्हाला झोपायचं पेमेंट चालू आहे का
नाही नाही चुकलं बरं का मॅडम माझ्याकडून.
चुकलं चुकलं त्यात मला काय काय बोलून गेला प्लस या नाही काय काय बोलला बोलला का नाही?
हा बोलला बोलला
हा मग?
नाही, बोललो मी आता काय आहे, भ्रमात बोललो मी.
बोलला बोलला
कोणच्या प्रमाणात बोलले
मला मला काय माहिती तुम्ही साहेब आहेत म्हणून.
आम्ही तर सांगितलं होतं
मग
हो तसं नका करू मी बायकोला आजारी हो.
तुमची बायको आजार मम्मी काय करू दवाखान्यात घेऊन जा
हाय मी याच्यावरच मग पोट पाणी आहे.
पोट पाणी आहे कशा पोट पाणी आहे?
हा नोकरीवर मायावले.
मग तुम्हाला तेवढं तर भान पाहिजे का आपण आ- त्या सरांची तरी इमानदारी ठेवायची का नाही मग ते तुम्हाला झोपायचे पैसे देता का काय ठेवी नाही, पाय बिया नका पडू माझ्या
नाही ठेवून ठेवून मॅडम ठेवतो तुमच्या पाया पडतो. राहू दे एवढंच.
नाही अं, आता ते माझ्या हातात नाही मी दिलं सरांना दाखवून
बर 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 ठीक आहे पण अं, त्याने ड्युटी बजावली त्याची जोपर्यंत वरून फोन नाही आला आपल्याला सोडलं नाही फक्त असं झोपा काढायची नाही परत.
हा. नाही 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 सर इथून इथून पुढे नाही नाही नाही
मी सांगतो मॅडमला. हा?
हॅलो
जाग राहायचं
हा.
एक्सक्यूज मी तुमच्यापेक्षा होता माझा जास्त मोठा आहे काय घे समजून?
पण आता घे समजून ते आता गरीब माणूस आहे पण ड्युटी बजावली की नाही
तो आपल्या कपड्यांवर गेलाय पार त्याने आपल्या कपड्यांवर फार बोललेलं आहे
जाऊ दे आता इथून पुढे अशी चूक करायची नाही हा?
नाही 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 कधीच नाही चुक असं पण इथून पुढे नाही चूक नाही करणार.
हा.
चुकी नाही करणार मॅडम.
बर
हा
इथून पुढे जर परत जर मला असं गेटवर झोपताना दिसला ना सगळ्यात पहिले तुला लय हाणीन मी
नाही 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 आता नाही करणार.
जाऊन द्या सोडा.
Yes sir.
हा हा बस
Yes sir madam.
Sir नाही मी हा.
हा मॅडम येस मॅडम.
चष्मा लागलाय का तुला चष्मा लागलाय घरीच राहिला?
हा घरीच राहिलेला आहे गडबडीत हा.
येताना घेऊन ये लिंबा खालून मग
बरं बरं ठीक आहे
हा ये ना.
हा आता इथं व्यवस्थित जरा ड्युटी कर पैसे नाही
माझ्याकडे पैसे नाहीत ना मॅडम. नाही ना.
बरं ह्या वेळेस पगारात मध्ये थोडीशी वाढ बी करायला लावते मॅडमला मॅडमच्या हातात सगळं हा
एक काच फुटलेली चष्म्याची.
बरं ठीक आहे लय गरिबी नका दाखवा आता बसा हा बसा बसा
हा हा बसू का सर? नाही तुम्ही गेल्यावर मी बसतो सर.
बरं
नाही नाही बैस ना बैस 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 नाही बैस बैस आम्ही उभं राहतो ना कारण की तू आम्हाला नाही बसू दिलं खुर्चीवर
हा नाही नाही. नाही नाही मॅडम. मला काय माहिती तुम्ही इंजिनियर मॅडम.
इंजिनियर नाही मी मॅनेजर आहे हा.
हा मॅनेजर मॅनेजर हा हा.
अडाणी आहे, अडाणी आहे.
अडाणी हा.
ही बघ जरा हिच्याकडनं काहीतरी शिक जरा बिचारी कसं कामाशी एकनिष्ठ राहते मग तिचं आधी मी पहिले पेमेंट वाढवते तुला दोन महिने लटकून धरते आता.
आहे ना आहे. आहे आहे बरोबर आहे ताई. नाही तसं नका करू लय गरीब आहे हो मी.
तसंच करावं लागेल मी
अहो याच्यावरच मग पोट पाणी हो मग लेकर आहेत बाळ आहेत.
बर नको लय चिडचिड करू आता हा नाही मग आता कसं आहे, आता झालं गेलं आता माहिती
तुम्ही मला काय शिकवताय बरं बैस आता बैस उभा नको राहू माझ्या पायाला कळ लागल.
नाही तुम्ही गेल्यावर मी बसन.
बरं बरं ठीक आहे आता मॅडम काय बोलले ना ते लक्षात ठेव सगळं झोपा करायचं कॅमेरा इकडे फिरवलेत मॅडमनी
हा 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 सर. होय मॅडम.
हा तुला कळणार पण नाही तुझा कसा गेम केला मी
हा.
बरं बरं.
कळलं का आता बस माझ्या पाय दुखायला लागले बस.
नाही तुम्ही गेल्यावर मी बसतो. पेमेंट वाढवा बरं का थोडं मला.
चला काका जाऊ का? हो काका आता झोपू नका.
हो.
परत काढून टाक.
नाही नाही आता नाही झोपत आता नाही हो पूजा ताई आता नाही झोपायचो.
हा.
हा आता ड्युटी म्हणजे ड्युटीच पाहिजे ना.
चालेल जाऊ मी?
हा ये आता ये.
अरे बाबा बाबा बाबा. चांगलीच बलामत आली होती तिकडे आपले मॅडमनी भाऊ मॅडम लय चॅप्टर दिसत भाऊ कॅमेरे बिमेरे इकडे लावून ठेवलेत आता ड्युटी म्हणजे ड्युटीच करावं लागणार तर आपलं आहे ना पीठ माग व्हायला बसलं भाऊ आप एक तर आपल्याला दुसरीकडे कुठं काय होत नाही काय नाही ड्युटीच करावं लागणार आता चांगली.